प्रत्येक समाजामध्ये काही चांगले लोक असतात, काही वाईट लोक असतात आणि आता सध्याचे जे काही वादविवाद असतात हे दोन्हीकडच्या, तिन्हीकडच्या किंवा सर्वच समाजातल्या जाणीवपूर्वक वाईटपणा पेरण्यासाठी निर्माण झालेल्या लोकांची ही सगळी एक अत्यंत नियोजनबद्ध साखळी असते, कूटनीती असते, ती आपल्याला समजत नाही, ती आपल्याला उद्ध्वस्त करावी लागणार आहे. त्यामुळे जातबंधन असेल, धर्मबंधन असेल, हे पाळून सुद्धा आपल्याला एकमेकांच्या जवळ राहता येतं, येता येतं हे आम्ही मराठा सेवा संघाने सांगण्याचा प्रयत्न केला. परंतु दुर्दैवाने काही मराठा समाजातील, कुणबी समाजातील, देशमुखातील, पाटलातील जे कोणी असतील यांना अशी काही एक थोडीशी गैरसमजाची त्यांना एक झालर निर्माण झाली की आम्ही त्यांच्यासाठी काही करत नाही. करणार काय आहोत आपण लक्षात घेतलं पाहिजे. एक लक्षात घ्या की याच्या पुढे मी यापूर्वी अनेकदा सांगितलं की तुम्ही इथे बसलेल्या कोणीही जरी प्रधानमंत्री राष्ट्रपती झाला देशाचा तरी मराठा समाजाचा रातोरात काहीही कुठल्याही परिस्थितीमध्ये काहीतरी एकदम आमूलाग्र बदल होईल आणि आपण आजचे पृथ्वीवरचे उद्या चंद्रावर जाऊ असं कधी होणार नाही. त्याला आपल्याला स्वतःलाच काही करावं लागणार आहे. आज नोकऱ्या विकऱ्या ज्या आहेत ह्या जवळपास संपलेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपण बरेचसे लढे बरेच उशिरा सुरू केलेले आहेत. आरक्षणाची मागणी रास्त असली तरी आरक्षण दिलं तरी आपल्या समस्या कधीही सुटणार नाही हे यापूर्वी सुद्धा अनेकदा मी सांगितलेलं आहे, पुन्हा पुन्हा आपल्याला ते सांगतो आहे. आणि म्हणून आम्ही गरीब आहोत अशातला भाग नाही भाऊ, आपण गरीब नाही. आमच्याकडे असलेल्या पैशाचा योग्य पद्धतीने वापर करण्याची आमच्याकडे अक्कल कमी आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. लेवा पाटीलच काय, लेवा पाटलांपेक्षाही छोटे छोटे अग्रवाल समाज आहेत, खंडेलवाल समाज आहेत, छोटे छोटे समाज आहेत, यांच्याकडे फक्त आणि फक्त सामूहिक जिथे काही लग्न असतात तिथेच लग्न लावायची परवानगी आहे. एखाद्याला जर वेगळ्या पद्धतीने लग्न लावायचे झालं तर त्याला दंड पडतो आणि मुलगा मुलगी पाहण्यासाठी सुद्धा वधूवर परिचय मेळावे होतात, तिथेच मुलं मुली सिलेक्ट केले लागतात आणि पुढच्या ठिकाणच्या मेळाव्यामध्ये ते लग्न लावल्या जातात. हे लोक अत्यंत श्रीमंत आहेत, म्हणजे एक एक मारवाडी, गुजराती किंवा काही लोक जे याशी जोडलेले आहेत, व्यापारी लोक एवढे श्रीमंत आहेत की आपला अख्खा बुलढाणा जिल्हा विकत घेऊ शकते एवढी त्यांची ताकद आहे, तरी सुद्धा ते गरिबीत किंवा साध्या पद्धतीने लग्न लावतात. आमच्यातला जो माज आहे हा माज जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपल्याला काही करता येणार नाही. आणि हा माज संपवण्याची जबाबदारी मराठा सेवा संघाने तेहतीस कक्षांवर आपण लक्षात घेतली पाहिजे. त्यासाठी जिजाऊ ब्रिगेडने जास्त काम करण्याची गरज आहे. सीमा आणि डॉक्टर निर्मला पाटील दोघे आहेत इथे, सगळ्यात सर्वात जास्त तुम्हाला करावं लागणार आहे, कारण की हे सगळं जे आहे मी यापूर्वी सुद्धा अनेकदा मयुराताई तुम्ही इथे आहे, हुंडा देण्याची जास्तीत जास्त जबरदस्ती किंवा कोण करतं, माय करते.
मोठं लग्न लागायचा आग्रह माय करते, काहीतरी पाहुण्या रावळ्यांना अंगावर दिलं पाहिजे आग्रह माय करते. जी आली तिला रिकामं पाठवू नका, निदान झंपरचं तरी कापड द्या. कोण करतं? तुम्हाला सगळ्यांना आहेरात आलेले झंपराचे कपडे किती जणींनी वापरले, झंपर शिजवले तीस हजार. तुम्ही जशी त्याची बोळवण कपडे घेतले की कोणाला द्यायला किंवा झाडझूड करायला करता, तसेच तुम्ही ज्यांना ते कपडे देता ते तसंच करतात. आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून वाचण्यासारख्या बऱ्याच बाबी आहेत. मराठा सेवा संघाच्या माध्यमातून, शिवधर्माच्या माध्यमातून हे सगळं काही आपण सांगितलेलं आहे. पंचसूत्री आपण सांगितली, शिक्षण सत्ता, अर्थसत्ता, धर्मसत्ता, राजसत्ता आणि प्रचार प्रसार माध्यम सत्ता. परंतु हे सगळं करत असताना आपण फेल गेलो अशातला भाग नाही, तर दुसरी फळी तिसरी फळी जी काही आपल्याकडे यायला पाहिजे ती निर्माण झालेली नाही. त्यामुळे मराठा सेवा संघाचे पदाधिकारी पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष राहिलेले अनेक माझे समाज बांधव भगिनी अशा आहेत की त्यांच्या घरातल्या दुसऱ्या पिढीतील मुला मुलींना सुद्धा मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड किंवा तेहतीस कक्षाची पाहिजे त्या प्रमाणात माहिती नाही किंवा ते त्याच्याशी जुळलेले नाही. त्यामुळे आपल्याला जे काही पुढे काम करायचं आहे त्यासाठी प्रत्येकाने आपल्या कुटुंबातील जे मुलं मुली आहेत यांना जसा वेळ मिळेल तशा पद्धतीने याच्याशी जुळणं गरजेचं आहे. आम्ही सगळेजण एकमेकाला तीस चाळीस वर्ष ओळखतो. उदाहरणार्थ कामाजी आणि जयश्री आहे ना, कामाजी आणि जयश्री आम्ही आता या जोडप्याला तीस पस्तीस वर्ष ओळखतो, बरोबर आहे. तुमचा गोलू आणि श्रद्धा आणि आमचा बालू कदाचित सौ सौरभची ओळख असेल, बाकीच्या पोरांची आपली ओळख आहे का? आपल्या पोरांची ओळख आहे का आपसात? जवळपास नाही. जे आम्ही प्रमुख पदाधिकारी आहोत त्यांची परिस्थिती आपल्या दुसऱ्या पिढीतले पोरांची एकमेकांशी ओळख नाही, आपण काय पुढे जाणार आहोत? म्हणून यासाठी अनेक प्रयत्न केले. पुण्यामध्ये मधुकरराव असतील, कामाजी होते, तनपुरे सर असतील, आपण मेळावे घेतले. मी दरवेळेस मी माझी दोन्ही मुलं इथे बोलावली. कुठे गेला बालू? सौरभ बालू कुठे गेला? बालू वर ये रे. हा सौरभला तुम्ही ओळखता, तो माझा मोठा मुलगा आहे, तो अमेरिकात असतो, बावीस वर्ष त्याला अमेरिकात झाले. तो तिकडे छत्रपती फाउंडेशन चालवतो आणि जवळपास दीडशेच्या वर मुलांना त्यांनी काम दिलेलं आहे. असा व्यवसाय करतो, आपण लक्षात घेतलं पाहिजे. छत्रपती फाउंडेशनच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज असतील, जिजाऊ असतील, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केल्या जाते. आणि एवढंच नाही तर जे अमेरिकेतलं इंडियन कौन्सुलेट आहे त्या माध्यमातून सुद्धा त्यांनी गेल्या आठ वर्षातून त्यांच्यावर दबाव आणून तो कार्यक्रम तिथे सुरू केलेला आहे. एवढंच नाही तर पुढच्या काही वर्षामध्ये दोन हजार तीस मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही जयंती उत्सव येईल, कितवा येईल?
चारशेवा हा चारशेवा जन्मोत्सव युनायटेड नेशन्सच्या मुख्यालयामध्ये न्यूयॉर्कमध्ये साजरा होईल याच्यासाठी त्यांचं नियोजन आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. सौरभ तुम्हाला माहित आहे, तो संभाजी ब्रिगेडमध्ये काम करतो आणि माझी मुलगी स्नेहा तिच्या यांच्या असून ती जिजाऊ ब्रिगेडमध्ये काम करतो. आम्ही दोघे नवरा बायको तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. सगळंचं सगळं कुटुंब सामाजिक कार्यामध्ये जोडलेलं असतानाही आमचं काही नुकसान झालेलं नाही, उलट खूप भरभरून सगळं मिळालेलं आहे. या अंगाने तुम्हाला माझ्या सर्वांना विनंती आहे की घरी गेल्यानंतर तो कार्यक्रम माझा अमृत महोत्सव झाला चार जानेवारीचा पुण्याला, माझा आग्रह होता की तो कार्यक्रम आपण औरंगाबाद, अमरावती किंवा नागपूरला करूया, पण या गावातल्या मराठवाडा, विदर्भ आणि या परिसरात आपला सगळा काही वावर आहे. परंतु सगळे म्हणाले की पुण्यात करू, तर का म्हटलं तर ते म्हणले नागपूर, अमरावती किंवा औरंगाबादला आपण इकडचे जरी असलो तरी बाहेरून येणाऱ्या लोकांना जरी सोयीचं असलं तरी त्यांची निवास व्यवस्था करावी लागते. पण नव्वद टक्के लोकांचे मुलं मुली हे पुण्यात आहेत, त्यांची राहण्याची जेवणाची व्यवस्था आपल्याला करावं लागणार नाही. म्हणजे याचाच अर्थ असा की आपल्याकडे जे उगतंय ते पुढे जात नाही. तुम्ही येण्यापूर्वी मंत्री महोदय, आमदारांचं बोलणं झालं, त्यांचं भाषण झालं, त्यांच्याही काही आपल्या सगळ्यांच्या म्हणजे तुमच्यापासून आपल्या सगळ्यांच्या एक भावना आहे की आपल्या या भागामध्ये संख्येने आमदार, खासदार, मंत्री कदाचित भरपूर झालेले आहेत, परंतु आपल्याला सर्वांना आपल्या या भागाचा औद्योगिक असेल, आर्थिक असेल, वेगवेगळ्या क्षेत्रातला विकास करून इथल्या मुला मुलींना I T झाल्यानंतर म्हणा, M S C, B S C किंवा डी एड झाल्यानंतर, बी एड झाल्यानंतर या परिसरामध्ये आपल्याला त्यांना गुंतवून ठेवता आलेलं नाही.
बातमी दिलीच नाही तुम्ही. टाका. तुमच्या पाठीमागे
तर आपल्या पैशावर ज्या पश्चिम महाराष्ट्राला आपण शिव्या देतो, पुण्याची, पुणे शहर आणि पुणे जिल्ह्याची संपूर्ण इकॉनॉमी मराठवाडा, खानदेश आणि विदर्भाच्या पोरांच्या जीवावर आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी आमची मराठा सेवा संघाच्या माध्यमातून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्याला सर्वांना विनंती आहे की कृपा करून एकत्र बसूया. या जिजाऊ सृष्टीचं आज एवढं सगळं रूप आहे, आम्हाला बरं वाटावं म्हणून तुम्ही अत्यंत चांगलं बोलत असले तरी या भकासपणाला सुरुवात झालेली आहे.
उभा आहे.
अडचणी काय येतात समजत नाही. पाच पाच किलोमीटरवर गाड्या थांबवल्या जातात, येणाऱ्या लोकांची, मुलांची, महिलांची आबाळ होते, त्याच्यामुळे त्या परत जातात. या सगळ्या काही अडचणी आहेत. बैठकी घेतल्या जातात परंतु त्या प्रत्यक्षात आणल्या जात नाहीत. पोलिसांची अरेरावी प्रचंड वाढलेली आहे. या सगळ्या बाबीत कुठेतरी आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे.
लाईव्ह घेतो.
आणि शेवटी आपल्याला सर्वांना पुन्हा पुन्हा सांगतो मी की स्वतःहून स्वतःच्या बळावर आपण उभं राहिलं पाहिजे. मराठा हा व्यापक शब्द असला तरी, घेतलेला असला तरी काही लोकांना वाटत असेल तर पुन्हा पुन्हा मी सांगतो की यापूर्वी सुद्धा सांगितलं तुम्हाला मी की जग असेल, राष्ट्र असेल, जगमान असेल, तुमचे नातेगोते असतील, समाज असेल, सगळं काय जायचं ते मातीत जाऊ द्या, त्याची काळजी करू नका. पण एक ठरवा की काय वाटेल ते झाले तरी मी म्हणजे तुम्ही व्यक्तिगत मुलगा असो, मुलगी असो, बालक असो, बालिका असो, म्हातारा असो, म्हातारी असो, काय वाटेल ते झालं तरी मी शारीरिक, मानसिक, बौद्धिक, आर्थिक आणि आध्यात्मिक अंगाने आजचा जिजाऊ होईल, आजचा शिवाजी होईल आणि आज डोंगरावर न राहता उद्याचं माझं पाऊल कदाचित मंगळावर राहील, चंद्रावर राहील, शनिवार राहील, ही खात्री तुम्ही स्वतः स्वतःला दिली पाहिजे. तुका म्हणे नाही मोक्षाचे गाठोडे, कोणीतरी आणि तुमचं कल्याण करेल. हे दिवस आता संपलेले आहेत. जगाच्या पाठीवर आपल्याला सर्वांना माहिती आहे की लुळे पांगळे ज्यांना मुलं असतात, ज्यांना दिव्यांग म्हणतात, जे अत्यंत लुळे पांगळे असतात किंवा दिव्यांग असतात, अशा मुलांच्या बद्दल आई वडिलांना कितीही आत्मीयता, कितीही त्यांच्याबद्दल प्रेम असलं, कितीही माया असली तरी सदा सर्व काळ ते मायबाप सुद्धा अशा दुर्बल मुला मुलींना जन्मभर सांभाळू शकत नाही. तिथे सरकार काय आपल्याला देणार आहे? त्यामुळे सरकारने हे करावं, सरकारने ते द्यावं अशातला काही भाग नाही. याचा अर्थ सरकारकडे आपला हक्क म्हणून आपण काही मागू नये अशातलाही काही भाग नाही आहे. मग कोणीतरी म्हणालं की पाच कोटी मराठ्यांच्या वतीने असं असा, मला वाटतं गंगाधर म्हणाला. ज्यावेळेस आपण या संख्या सांगतो की पाच, साडेपाच, सहा कोटी आम्ही कुणबी मराठा देशमुख पाटील जो काही म्हणला जाणारा the great Maratha आहे यांची संख्या आहे, त्यावेळेस अनेक मोठमोठे लोक म्हणतात एवढी मोठी तुम्ही सहा कोटी लोक आहात, अरे तुम्ही रोज एक रुपया जरी दिला तर रोजचे सहा सहा कोटी आणि वर्षाला दोन हजार कोटी रुपये उभे राहतील, एवढा मोठा तुमचा समाज आहे. हे आपल्याबद्दलच्या लोकांच्या अपेक्षा आहे. परंतु दुर्दैवाने आमचा समाज देणारा नाही तर घेणारा व्हायला लागलेला आहे. ही दुर्दैवाची बाब आहे. याच्यामध्ये आपल्याला बदल करावा लागणार आहे. आपल्याला चांगल्या पद्धतीने स्वतःची काळजी करावी लागणार आहे. सरकारकडून याच्या त्याच्याकडून जे मिळेल ते घेत असताना तिथे यायला पाहिजे, करायला पाहिजे. ही जिजाऊ सृष्टी अजून पुढे न्यायची असेल, काही करायचं असेल, मग हा उल्लेख केला की मागच्या सरकारने आम्हाला भाऊ पन्नास कोटी रुपये दिलेले आहेत, तुम्हालाही माहित आहे पंचावन्न कोटी रुपये दिलेले आहेत, पुढे दिलेले आहेत. राजकारणामधले आमची सर्वांना तुम्हाला विनंती आहे की जशा समविचारी वेगळ्या वेगळ्या संस्था एकत्रित येऊन मराठा सेवा संघाचं काम आम्ही पुढे रेटलेलं आहे, तसं विविध पक्षामध्ये जे समविचारी आपण लोक असाल तिथे पक्षाची शिस्त पाळून सुद्धा का होईना काही गोष्टी करता येऊ शकतात, ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. जर आपण एकत्र झालात तर ही जिजाऊ सृष्टी सुद्धा पुढे नेऊ शकते, आपल्याला पुढे जाता येऊ शकते. त्या अंगाने सर्वांनी आपण प्रयत्न करावा. पुन्हा पुन्हा माझी एकच विनंती.